नमस्कार. आज आपण जे आयुर्वेदिक वनस्पती संबंधी माहिती पाहणार आहोत, हे आयुर्वेदिक वनस्पतीचे नाव आहे जंगली अद्रक. जंगली अद्रक आपल्या आरोग्याकरता अतिशय उपयोगाची असून या जंगली अद्रकपासून आपल्या मानवी शरीराला कोणकोणते फायदे होतात व ती किती उपयुक्त आहे. आजच्या धावपळीच्या युगात विषारी फळभाज्या खाणे, मोबाईलच्या जमान्यामध्ये झोप कमी घेणे, रात्री 12-12 1-1 वाजले मोबाईल पाहणे, त्यामुळे झोप कमी होते, अशा याच्यात आजाराचे प्रमाण खूप वाढलेले आहे. यामध्ये जंगली अद्रक आपल्याला किती उपयोगी आहे या संबंधी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. जंगली अद्रक ही आपल्या गावात आपण जी नेहमी वापरतो भाजीमध्ये वगैरे त्याच अद्रक प्रमाणे असते, त्यापेक्षा फक्त ही त्याची साईज थोडी मोठी असते. हे बघा, हे जवळपास यामध्ये 1-1 फूट लांब सुद्धा असते. 6 इंच ते 1 फूट पर्यंत ही अद्रक येते. हे पहाडातून आणलेली अद्रक आहे आणि अशा प्रकारे ही अद्रक असते. ही अद्रक उपयोगात आणताना स्वच्छ धुवून तुकडे तुकडे करून वाळवून याची पावडर करून उपयोगात आणता येते. ह्या अद्रकमध्ये, जंगली अद्रकमध्ये आपल्याला आता बरेच लोकांचे म्हणजे अवास्तव चरबी वाढलेली असते, पोट वर आलेले असते. काही लोकांचा व्यवसाय निवड बसून असतो, अशांचे पोट खूप वर आलेले असते. त्यांच्या पोट कमी करण्याकरता, अतिरिक्त चरबी कमी करण्याकरता ही अद्रक अतिशय उपयोगी अशी आहे. ही अद्रक त्रिदोषनाशक असल्यामुळे यामध्ये दमा, खोकला हे सुद्धा कमी होतो. तसेच चिंता, तणाव दूर होतात. तसेच या अद्रकमुळे आपणास गळा व श्वसनासंबंधी जे आजार आहेत ते सर्व कमी होतात. काही लोकांना चर्मरोग असतो, खाज, खुजली यापासून सुद्धा नियमित अद्रकचे सेवन केल्यास आपणास आराम पडतो.
ही अद्रक आपण चहामध्ये जी आपली अद्रक वापरतो त्याप्रमाणे जर या अद्रकचा उपयोग आपण केला तर थोडी थोडी चहामध्ये जर नियमित वापरली तर तुमची पचनक्रिया तर सुधारतेच, शिवाय तुमचे अंग दुखणे, अंग ठणकणे यामध्ये सुद्धा खूप फरक पडतो. यातील व्हिटॅमिन ए व सी यामुळे चामडी व आपल्या डोक्यातील केसांचा समस्या यांच्यावर खूप आराम पडतो. या अद्रकचा उपयोग मी तुम्हाला सांगितलाच. पावडर सुकवून पावडर करून रोज एक चम्मच आपल्या चहामध्ये टाकायची किंवा सकाळ संध्याकाळ एक चम्मच हातावर घ्यायची, हक्की मारायची व नंतर आपला ग्लास घेऊन एक ग्लास कोमट पाणी पिऊन घ्यायचे. असा उपयोग केला तरी सुद्धा चालते. या अद्रकमुळे आपले रक्त पातळ होते. रक्त पातळ झाल्यामुळे साहजिकच तुम्हाला हार्ट संबंधी समस्या तुमच्या दूर होतात, ब्लॉकेज संबंधी समस्या दूर होतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शुगर नियंत्रित ठेवण्याकरता हे अतिशय उपयोगी अशी आहे. म्हणून मधुमेह, लिव्हर, किडनी, पिलिया ज्याला आपण कावीळ म्हणतो या रोगाकरता सुद्धा हे अद्रक अतिशय उपयोगी आहे. अशा प्रकारे हे जंगली अद्रक आपण सर्वांनी उपयोगात आणावे. जंगली अद्रक मुळे आपण जे आतापर्यंत 8-10 फायदे पाहिले, हे फायदे आहेतच. आपल्या जे आपण नियमित वापरतो गावठी अद्रक यापेक्षा ही अतिशय उपयोगी अद्रक आहे. आपली अद्रक चहामध्ये टाकल्यापेक्षा हीच अद्रक चहामध्ये टाकून जर घेतली खूप काही फायदे होतात. आणि आपल्या अद्रक इतकी चवीला उग्र नाही, हे कमी तेज आहे. अशा प्रकारे आपण आज जे संकेत आयुर्वेद चॅनलमध्ये माझी हे अद्रक संबंधी माहिती ऐकून घेतली, हे जर आपणास आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करण्यास विसरू नका.